तर राम राम मित्रांनो, आता आपण जे आहे ना निघालेलो आहे सिल्लोडला, कारण आपलं काम आहे तिथं काहीतरी वैयक्तिक कामानिमित्त जातोय सिल्लोडला. तर अ, सिल्लोडला जाता जाता आपण एक ब्लॉग शूट करणार आहे. अं, आमची आशा आहे की तुम्ही हा ब्लॉग शेवटपर्यंत पाशाल. आपण तिथं पूर्ण काय करतो काय नाही सगळं मला सुद्धा माहित नाही आता मी तिथं काय करणार आहे काय नाही. तुम्हाला आधीच सांगितलं असतं की हे होऊ शकतं ते होऊ शकतं, कारण आपण लाईव्ह लाईव्ह म्हणजे लाईव्ह म्हणजे मी स्वतः असा समोर ब्लॉग शूट करणार आहे. असं नाही आपण तिथं शूट करायचे क्लिप घरी येऊन एडिट करायचे, तसं काहीच नाही. आता आता जसं कॅमेरा कॅमेऱ्याच्या समोर शूट करतोय त्याच पद्धतीनं मी डायरेक्ट लाईव्ह तुम्हाला व्हिडिओ बनवणार आहे. पाहू आता आपण सिल्लोडला काय होतं आपलं काय नाही, आपल्या सोबत काय विषय होतो काय नाही, सगळं तुम्हाला दाखवणार आहे. त्यासाठी आपल्या ब्लॉगमध्ये जे आहे ना शेवटपर्यंत टिकून राहा. हे ब्लॉग आपण युट्यूबला टाकणार आहे. हा, आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा, चॅनलला सपोर्ट करा मोनोटाईज होईपर्यंत, बरं का. तर चला जाऊयात. मित्रांनो बघू शकता ही आपण गाडीची चावी घेतलेली आहे आणि हे जे समोर आहे ही गाडी उभी आहे. आता आपण काढणार आहे गाडी आणि निघतोय सिल्लोडला. तर चला. तर बघू शकता मित्रांनो, आपण आपण आता सिल्लोडला आलेलो आहे आणि हे सिल्लोड बघू शकता, खूप सुंदर असं सिल्लोड आहे. फक्त रोडवर गड्डे गुड्डे आहे. तुम्हाला मी इथला म्हसोबा दाखवतो. म्हसोबाच्या मंदिरामध्ये जातोय मी आता दर्शन घ्यायला. तर मित्रांनो बघू शकता हे सिल्लोडचं म्हसोबा महाराजांचं मंदिर आहे. म्हसोबा देवस्थान म्हणून ओळखलं जातं या मंदिराला. खूप सुंदर असं देवस्थान आहे आणि हे सिल्लोड सिल्लोड तालुक्यामध्ये खूप प्रसिद्ध आहे. खूप खूप प्रसिद्ध असं मानलं जातं हे म्हसोबा देवस्थान. ही मूर्ती बघू शकता, हे या देवाची मूर्ती आहे, म्हसोबा महाराजच असू असतील हे. तर हे बघू शकता सुंदर अशी मूर्ती इथं आणि इथं मंदिर सुद्धा आहे म्हसोबा म्हसोबा देवाचा. तर बघू शकता खूप सुंदर असं इथं वातावरण आहे.
माझं पण योग आलं इथं यायचं, बरं झालं. दर्शन बिर्शन घेऊन घेतो मी. तर चला मित्रांनो, बघू शकता इथं हे सिल्लोडला या ठिकाणी या इथं आनंद आनंद नगरी भरलेली आहे आणि इकडे सुद्धा आनंद नगरीच भरलेली आहे. तर बघू शकता हे सत्तार शेठ इथले आमदार, त्यांचा फोटो बिटो लावून लावलेला इथं आनंद नगरी भरलेली आहे. सिल्लोड महोत्सव दोन हजार सव्वीस आनंद नगरी येणाऱ्या सर्व नागरिकांचे हार्दिक स्वागत करीत आहे. अं, आलेला म्हणजे मी पण आलेलोच आहे आणि आपलं स्वागत आता इथं झालेलं आहे. तर चला आपण बघूयात आतमध्ये आनंद नगरी. खूप सुंदर अशी आनंद नगरी इथं भरलेली आहे. चला आतमध्ये इथं गेलं जाऊन बघूयात आपण काय आहे इथं विषय. जाऊ देतात का नाही काय माहित, आता आपण बघू जाऊ देता का नाही. आता सध्या मित्रांनो इथं जे आहे ना पब्लिक आलेली नाहीये सिल्लोडची, त्यामुळे जे आहे ना पूर्ण शांत वातावरण आहे. हे छोट छोटाले पाणी इथं, ते पलीकडे गाड्या आहे, हे हे पण गाड्याच आहे, हे पण गाड्याचे, ह्या पण गाड्याचे. बघू शकता जी लागली ती गाडी भेटन आपल्याला इथं. पण सध्या बंद आहे, रात्रीची वेळ चालू होतं वाटतं हे. तरी बघू शकता सुंदर इथं असा मेळा भरलेला आहे. आपल्या भोकरदन मध्ये असं जास्त बघायला भेटत नाही आपल्याला. मस्त मेळा भरलेला आहे इथं. हे बघू शकता इथं पण हा वा वा वा, खूप सुंदर असं इथं भरलेलं आहे. वा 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 वा. हे काय हे डबे लटकलेले आहेत, त्याच्यामध्ये बसतात वाटतं कोणीतरी माणसं. हे बघू शकता एवढंच एवढंच रास पाळ एवढंच पाळणं आहे, त्याला लाईट बा नुसतं लाईट लावून दिले चौकडून. वा वा वा. हे काय चायनीज सेंटर, चायनीज सेंटर काय मसाला डोसा पावभाजी सगळं इथं व्यवस्था केलेली आहे. भारी आहे. वा वा. एवढंच नाही तर मित्रांनो इकडे दुकान सुद्धा भरलेले आहेत बरं. बघू शकते दुकानं गिकानं एकदम भारी बरं इथलं वातावरण खतरनाक. अहो हे पत्र बित्र इकडं खाली मस्त. हे दुकान इथं दोन तीन इथं सजवून चालू आहे. सत्तार शेठचं बॅनर इथं पण लावेल वरती. याला सुटर घालून देत दिलं वाटतंय हिवाळ्यामुळं. सुटरच दिसतंय डायरेक्ट, सुटरच दिसतंय ते. तुम्हाला काय वाटतंय हे सुटर आहे काय? मला तर सुटरच दिसतंय भाऊ, पण लाईट जास्त लावून दिल्या. याला पण लाईट लावून दिले, ते सगळीकडे लाईटच बसून दिले. हे जम्पिंग जपांग इकडे आतमध्ये. वा वा वा, जम्पिंग जपांग पण खतरनाक आहे इथं.
भारी आहे राव सिल्लोड, काही म्हणा तुम्ही. इकडे खाली मॅटी बिटी आतरून दिली. मजा येत असं नाही तर नाईटच्या टायमाला, पण नाईटला आपण भोकरदन मध्ये राहतो, इथं नाही राहत. हे पा खतरनाक. इथं छोटा भीम आहे, त्याला झाकून ठेवलं वाटतं. हे छोटा भीम त्याला ठेवलं झाकून. चायनीज सेंटर. हे भाऊ आतमध्ये काहीतरी करतोय. असो, हे पाहिलं आता आपण आता आपण आपण हा पाहिला मेळा. आता आपण पलीकडच्या साईडचा पाहू काय विषय तिथं काय नाही. चला मित्रांनो, या साईडला सुद्धा तसंच डेकोरेशन सेम. आतमध्ये इथं पण जाऊ जाऊन पाहूयात आपण. इथं पण आतमध्ये जाऊन पाहूया आपण. तर चला इथं पण बघू आपण जाऊ देतात का नाही, पण तिथं जाऊ द्यायला इथं सांगता येत नाही. जाऊयात आपण आतमध्ये. चला, काय हे बाहेर जाणे का रस्ता. तर चला. तर फायनली मित्रांनो आपण आतमध्ये इथं आलेलो आहे आणि आता बघू इथलं पण आनंद नगरी. इथं पण तसंच सेम आहे. हे बघू शकता इथं पण बॅनर, सत्तार शेठचं बॅनर आहे. हे बघू शकता तुम्ही इथं खतरनाक गाड्या बिड्या मस्त. हे ओरिजिनल आहे बरं का, हे नाही, हे त्यांची वापराची गाडी आहे. या खेळायच्या गाड्या इकडं खतरनाक पद्धतीनं भरलेलं आहे मेळा. इथं पाणी स्विमिंग पूल आहे, स्विमिंग पूल विमिंग पूल सगळं इथं आलेलं आहे. तर कसं वाटलं तुम्हाला हे आनंद नगरी सिल्लोडची टावर सांगा आपल्याला कमेंट बॉक्स मध्ये. आता दुसरं काही पाहू आहे का सिल्लोड मध्ये? इथं जायचं आपल्याला घरी. आनंद नगरी मित्रांनो आपण पाहून घेतली. आता त्यानंतर आलो होतो आपण इथं पेट्रोल टाकायला. बघू शकता हे दाभाडे रोडला जो लागतो हा दाभाडे रोडला हा पेट्रोल पंप आहे. तर या ठिकाणी आपण या गाडीमध्ये पेट्रोल टाकण्यासाठी आलेलो आहे. तर आता आपण जे ना पेट्रोल पेट्रोल टाकून घेऊ आणि इथून मस्त निघू. बघू काही भेटलं तर घेऊ व्हिडिओ मध्ये, नाहीतर झालं चला भोकरदन डायरेक्ट. हा जास्त काही नाही होतं आपलं काम, सिल्लोडला फक्त फिरायचं होतं आपल्याला, त्यासाठी आलो होतो. तर झालं आता बघू काही भेटलं तर बनवू ब्लॉग घेऊ. त्याच्या मित्रांनो म्हणलं बस स्टँड वरून एक चक्कर मारून यावं म्हणून आपण निघालो होतो बस स्टँड मध्ये. बस स्टँड मध्ये जाऊन पाहू काय विषय काय नाही. हे पहा इंदिरानगर प्रवेशद्वार खतरनाक बांधलंय. तर हे बघू शकताय सिल्लोडचं बस स्टँड, पूर्ण बस उभे आहे इथं. इथून संभाजीनगर पर्यंत बस जातात, अजंठ्यापर्यंत, मुंबई पर्यंत खूप लांब लांब बस जातात इथून. इथं बाजूला डेपो आहे आपल्या भोकरदनला, आतापर्यंत अजूनपर्यंत काही डेपो बनलेला नाहीये. इथं डेपो गिपो सर्व आहे आणि इथं काहीतरी काम सुद्धा चालू आहे.
इथं काहीतरी अजून काम चालू दिसतंय. म्हणजे खाली पूर्ण सिमेंटाचं बनवलेलं आहे, हे पूर्ण बस स्टँड सिमेंटाचं आहे आणि इथं काम सुद्धा चालू आहे का. इथं समोर ही गाडी बिडी उभी का, काम चालू आहे तिथं काहीतरी अजून. पूर्ण सिल्लोडचं बस स्टँड पण तरक्कीच्या दिशेनच आहे. तर चला, आता इथून पण बस झालं बघितलं आता बस स्टँड पण. चला मग. तर मित्रांनो, बघू शकता, हे सिल्लोड मध्ये प्रवेशद्वार बनवलेलं आहे महाराजांचं सुंदर असं. या रोडवर, इथं बस स्टँडच्या रोडवरती बनवलेलं आहे प्रवेशद्वार. कसं वाटलं मित्रांनो तुम्हाला हे महाराजांचं प्रवेशद्वार? नक्की सांगा. मला खूप आवडलंय, एकदम मस्त डिझाईन मध्ये बनवलेलं आहे. इथं चौक आहे, शहीद भगतसिंग चौक. भगतसिंगचा पण चौक आहे हा, त्या चौकामध्ये बनवलेलं आहे. तर बघितलं मित्रांनो मी मौलाना आझाद चौकामध्ये, इथं मौलाना आझाद चौक आहे. तर या ठिकाणी बी बघू शकता तुम्ही, मौलाना आझाद अं, प्रवेशद्वार बनवलेलं आहे. बघू शकता, हे पण खूप सुंदर असं संगमरवरी दगडामध्ये दिसतंय. त्याचं पूर्ण फरची फरची काम बघू शकता, पूर्ण लाल संगमरवरी दगड दिसतोय इथं पण मस्त. मित्रांनो, काही पण होणार, सिल्लोड मस्त तरक्कीच्या दिशेने वाटचाल करतय. खूप अं, सुधारणा होत चालली सिल्लोडची. सिल्लोड हा तालुका आहे पण अं, लवकरच जिल्हा होतोय असं वा- होणार आहे असं वाटतंय. बघू शकता, खूप सुंदर असं झालेलं आहे सिल्लोड. काही ठिकाणी नाही झालेली आहे, काही ठिकाणी सुधारणा नाही झालेली आहे, काही ठिकाणी खूप सुंदर सुधारणा झालेली आहे सिल्लोडची. तर चला, खूप वेळ चला चला बोललो, पण आता खरंच चला.